नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग तसेच जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने बावीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान नगर येथील सावेडीतील भिस्तबाग महल शेजारील मैदानावर महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाला एकूणच जिल्ह्याभरातून नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत असून आजपर्यंत झालेल्या कार्यक्रमापेक्षा रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळतेय. जिल्ह्यातून मोठा जनसागर या महोत्सवासाठी दररोज येतोय. दररोज सुमारे पंचवीस ते तीस हजार लोक सहभागी होत असून मोठ्या उत्साहात येथील सर्व गोष्टींचा आनंद घेत आहेत. शहरातील नागरिकांसह जिल्ह्यातून नागरिक विविध वाहनातून गटागटाने येत आहेत. तसेच सदरील महोत्सव आयोजित केल्याबद्दल समाधान देखील व्यक्त करत आहेत. या महोत्सवात विविध शासकीय विभागांच्या योजनांची माहिती देणारे स्टॉल्स, बचत गटांचे स्टॉल, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, पर्यटन, कृषी तसेच ऐतिहासिक वस्तूंची माहिती देणारे प्रदर्शनही आयोजित करण्यात आलंय. तब्बल चार दिवस सकाळी अकरा ते रात्री दहा या कालावधीत सुरू होणाऱ्या या महोत्सवाला नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे या महोत्सवात सर्वांना मोफत प्रवेश आहे. जिल्ह्यातील सर्वच क्षेत्रातील नागरिकांची मोठी गर्दी इथे पाहायला मिळतेय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.